स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण वनरक्षक भरतीचा फायनल कट ऑफ कितीपर्यंत राहू शकतो याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. यामध्ये लेखी प्लस ग्राउंड दोन्हींचा मिळून फायनल कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो प्रत्येक कॅटेगरीनुसार आणि जिल्ह्यानुसार आपण विचार करणार आहोत. यामध्ये आपले दोन भाग ऑलरेडी झालेले आहेत. पहिल्या भागामध्ये आपण अमरावती विभागाचा कट ऑफ बघितला, दुसऱ्या भागामध्ये यवतमाळ जिल्ह्याचा किंवा विभागाचा कट ऑफ बघितला. या तिसऱ्या भागामध्ये आज आपण नाशिक विभागातील प्रत्येक कॅटेगरीनुसार आपण कट ऑफ बघणार आहोत. त्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. प्रत्येक जिल्ह्यानुसार आणि त्यासोबत आपल्या कॅटेगरीनुसार कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो, लेखीला तुम्हाला किती मार्क आहे त्यानुसार ग्राउंडला किती मार्क घेणं आवश्यक असणार आहे, या प्रत्येक गोष्टीचा विचार आपण स्टेप बाय स्टेप पार्टनुसार बघणार आहोत. हा आपला व्हिडिओचा तिसरा भाग आहे. अशाच प्रकारचे रेग्युलर भाग तुम्हाला या चॅनलवरती बघण्यासाठी भेटणार आहे. तर त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला व्हिडिओचा जास्त वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये बघा, आता आपण नाशिक विभागाचा आपण विचार करत आहोत. यामध्ये जर विचार केला तर नाशिक जिल्हा आणि अहमदनगर जिल्हा, तर या दोन आपल्याला जिल्ह्यांसाठी इथं जागा बघण्यासाठी भेटलेल्या होत्या. तर सर्वप्रथम आपण व्यवस्थित जागांविषयी माहिती बघूया. तर इथे तुम्हाला प्रवर्ग दिसतील आणि त्यानुसार जर विचार केला तर आरक्षण इथे तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. टोटल जर म्हटलं तर ऑल कॅटेगरी, ठीक आहे, सर्व कॅटेगरीच्या नॉन पेसाच्या जागा जर म्हटलं तर नॉन पेसा, ठीक आहे, नॉन पेसाच्या टोटल जागा जर म्हटलं तर 41 जागा आहे. आणि जर विचार केला तर आता नाशिक जिल्ह्यातील पेसाच्या जागा आणि त्यासोबत अहमदनगर जिल्ह्यातील पेसाच्या जागा, नाशिक जिल्ह्यामध्ये थोड्या जास्त जागा, यामध्ये जर म्हटलं तर या 41 जागा झाल्या. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर या 47 जागा झाल्या, ठीक आहे. एकूण जर म्हटलं तर पेसाच्या जागा किती आहेत, 47 जागा. आणि एकूण जर म्हटलं तर इकडे आपल्याला अहमदनगर जिल्ह्याच्या या नाशिकच्या आणि या अहमदनगर जिल्ह्याच्या एकूण 11 जागा, ठीक आहे. अशा प्रकारचं तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. हे 7 आणि हा एक 8 आणि हे 9, ठीक आहे, 9 झाले. आणि त्यासोबत जर विचार केला तर या 8 आणि हा एक 9, म्हणजे टोटल जागा किती झाल्या, 99 जागा आपल्याला बघण्यासाठी भेटल्यात. यामध्ये पेसाच्या जागा जर म्हटलं तर या पेसाच्या जागा, या नॉन पेसाच्या जागा आपल्याला बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. अशा प्रकारचं स्वरूप असणार आहे. प्रत्येक कॅटेगरीनुसार आरक्षणानुसार आपण विचार करणार आहोत. आणि यामध्ये झालंय काय, नाशिक आणि अहमदनगर यामध्ये जर विचार केला तर पेसाच्या जागा जर म्हटल्या तर महिलांच्या खूप जागा आहे. बघा, महिला आरक्षणांतर्गत जास्त जागा आपल्याला बघण्यासाठी भेटल्यात. वरती जरी म्हटलं तर महिलांच्या इथे बघा 16 पैकी 5 जागा महिलांच्या इथे जागा बघण्यासाठी भेटतील, म्हणजे महिलांसाठी जवळपास खूप जास्त इथं जागा असणार आहे ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. हे तुम्हाला समजून आलं. लास्टला आपण कट ऑफ काढण्याच्या वेळेस या सर्व गोष्टींवरती आपण चर्चा करणारच आहोत. तर चला आता डिटेलमध्ये माहिती काढलेली, जसे की आपण ऑदर विभागांची माहिती काढली होती त्याच प्रकारची नाशिक विभागाची किंवा जिल्ह्याची माहिती काढली, अहमदनगर जिल्ह्याची इथं माहिती काढलेली आहे, ठीक आहे.
तर बघा, इथे तुम्हाला नाशिक वनरक्षक भरतीचा फायनल कट ऑफ काढण्यासाठी सविस्तर माहिती इथे खाली दिलेली आहे. आता जी पण माहिती मी काढली ती एकदा तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही स्वतः सुद्धा कट ऑफ इथे सरळ ठरवू शकता. एवढी डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला देत असतो, जेणेकरून तुम्हाला जरी माहिती भेटली ना, एक अंदाज तुम्हाला येऊन जातो की कट ऑफ कितीपर्यंत लागू शकतो. तर नाशिक विभागातील PESA non PESA total final cut off कितीपर्यंत जाऊ शकतो याविषयी सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. एकदा डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगितली की तुम्ही सुद्धा स्वतः हा कट ऑफ ठरवू शकता. तर बघा, सर्वप्रथम जागा इथे दिल्यात. इथे पेसाच्या एकूण 58 जागा आहे. जसं सांगितल्याप्रमाणे काही नाशिक आपल्याला जिल्ह्यातील जागा आहे, काही अहमदनगर जिल्ह्यातील जागा आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण 11 जागा आणि बाकीच्या नाशिक जिल्ह्यातील जागा आहे. टोटल जर म्हटलं तर पेसाच्या मुले आणि मुली धरून आरक्षणांतर्गत धरून 58 जागा आहे आणि सर्व, ठीक आहे. बाकीचे जर म्हटलं तर इथे SC आणि अदर कॅटेगरी सर्व, यामध्ये सुद्धा ST च्या जागा आहेत. असं नाही की यामध्ये ST च्या जागा नाहीये, यामध्ये सुद्धा ST च्या जागा आहेत. त्या किती जागा आहेत इथे तुम्ही वरती बघू शकता. ST च्या यामध्ये सुद्धा 16 जागा आहेत, ठीक आहे. 41 मधून 16 जागा ज्या आहेत ते ST कॅटेगरीच्या आहेत, परंतु या नॉन पेसाच्या जागा आहेत, ठीक आहे. नॉन पेसा ज्यांनी पण पेसा व्यतिरिक्त इथं फॉर्म भरला असेल तर त्यांच्या इथं 41 जागा बघण्यासाठी भेटेल. टोटल आपल्याला जागा भेटल्या एकूण नाशिक विभागासाठी, नाशिक वनवृत्तासाठी 99 आपल्याला जागा बघण्यासाठी भेटल्यात. आता या 99 जागासाठी एकूण अर्ज किती आले, त्यानुसार मार्क किती विद्यार्थ्यांना पडलेत, धाव चाचणीसाठी किती विद्यार्थी क्वालिफाय झालेत आणि त्यासोबत आपल्याला कॉम्पिटिशन किती असणार आहे, या सर्व गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. तर व्यवस्थित समजून घ्या, थोडासा आपल्याला हा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, परंतु डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जसे की पेसा आणि नॉन पेसाच्या जागा तुम्हाला समजून आल्या, टोटल कॅटेगरीनुसार किती जागा आहे ते तुम्हाला समजून आलं. आता इथे बघा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यासोबत आपलं जे पण फिजिकल मेजरमेंट झालं, म्हणजेच आपलं जे पण कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप झालं, तर त्यानुसार ऑल कॅटेगरीच्या ज्या जागांनुसार किती विद्यार्थी क्वालिफाय झाले होते ते तुम्हाला इथे दिले. तेव्हा जर विचार केला तर इथे डॉक्युमेंटसाठी आणि त्यासोबत आपले जे पण कागदपत्र तपासणी झाली आणि त्यासोबत शारीरिक मोजमाप झालं, त्यासाठी महिलांसाठी किती आपल्याला किती महिलांना बोलवलं होतं, 3605 एवढ्या महिलांना बोलवलं होतं. कशाला, इथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यासोबत आपल्याला जे पण शारीरिक मोजमाप आहे, ठीक आहे, फिजिकल मेजरमेंट आहे, त्याच्यासाठी किती महिलांना बोलवलं होतं. आता किती फॉर्म आले हे सोडून द्या, किती फॉर्म आले त्यातील किती पास झाले हे सोडून द्या, याकडे आपण लक्ष देणार नाहीये. डायरेक्टली पास किती विद्यार्थी झाले होते ज्यांना कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमापसाठी बोलवलं होतं. महिलांचा जर विचार केला तर टोटल ऑल कॅटेगरीचा आपण विचार करत आहोत. ऑल कॅटेगरीच्या महिलांचा जर विचार केला तर 3605 एवढ्या महिलांना बोलवलं होतं, ठीक आहे. आणि पुरुषांचा जर विचार केला तर 9987 एवढे विद्यार्थी इथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी इथं बोलवले होते. आणि टोटल जर म्हटलं तर 11,091 एवढ्या विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यासोबतच शारीरिक मोजमाप मध्ये इथं नाव आलेलं होतं. हे तुम्हाला समजलं.
आता ही प्रक्रिया होऊन गेलेली आहे, ही सर्व जी प्रक्रिया सांगत आहे ती होऊन गेलेली आहे. आणि आता लिस्ट कशाची लागलेली आहे, धाव चाचणीची लिस्ट लागलेली आहे आणि 31 तारखेपासून तुमची धाव चाचणी होत आहे. ठीक आहे, हे तुम्हाला समजून आलं. आता धाव चाचणीसाठी किती विद्यार्थी क्वालिफाय झाले, आता इथं पेसा नॉन पेसा हे उमेदवार मी तुम्हाला सांगत आहे, परंतु फक्त एसटी कॅटेगरीचे, पेसा नॉन पेसा दोन्ही उमेदवार मी तुम्हाला सांगत आहे, परंतु फक्त एसटी कॅटेगरीचं हे आपल्याला लक्षात ठेवायचंय. आता हा विषय इथं सोडून द्या, इथे तुमचा डायरेक्टली इथं संबंधच राहिला नाही असं समजून चला. खाली आपल्यासाठी महत्वाची माहिती असणार आहे, धाव चाचणीसाठी किती विद्यार्थी क्वालिफाय झाले आणि त्यासोबत त्या विद्यार्थ्यांना किती मार्क आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर बघा इथे धाव चाचणीसाठी आता फक्त एसटी कॅटेगरीचा आपण विचार करत आहोत. यामध्ये धाव चाचणीसाठी पास झालेले विद्यार्थी किती आहे, 1800 विद्यार्थी आहे. ठीक आहे, तर या विद्यार्थिनी आहेत, ठीक आहे, या महिला आहेत 1800 आणि पुरुषांचा जर विचार केला तर 3000 आहे. हे फक्त एसटी कॅटेगरीचं मी सांगत आहे, ठीक आहे, पेसाचं नाहीये. यामध्ये पेसा प्लस ऑदर एसटी कॅटेगरीचे सर्व उमेदवार, टोटल एसटी कॅटेगरीचं मी हे तुम्हाला सांगत आहे. आणि टोटल जर म्हटलं तर धाव चाचणीसाठी एसटी कॅटेगरीचे विद्यार्थी किती पास झालेत, 4800. ठीक आहे, 4800 एवढ्यांची धाव चाचणी घेतली जाणार आहे मित्रांनो. ठीक आहे, हे सर्व आपण कॅल्क्युलेशन केलेलं आहे, तुम्ही व्यवस्थित बघा, तुम्हाला हे स्वतःला सुद्धा समजून येणार आहे. एकूण किती पात्र झालेत एसटी कॅटेगरीचे विद्यार्थी धाव चाचणीसाठी, 4800 एवढे विद्यार्थी इथं धाव चाचणीसाठी पात्र झालेत. आता त्यातील ऑल कॅटेगरीचा विचार केला एससी, ठीक आहे, आणि अदर ज्या पण कॅटेगरीच्या फॉर्म आलेत त्यांचा जर विचार केला तर महिला जर म्हटलं तर फक्त 900 उमेदवार इथं महिला इथं पास झाल्यात धाव चाचणीसाठी. एसटीचं तुम्हाला वरती सांगितलं, अदर एसटी सोडता पेसा नॉन पेसा सर्व इथं आपल्याला खाली, यासोबत आपल्याला इथं पुरुषांचं खाली दिलेलं आहे एससी आणि अदर कॅटेगरीचे विद्यार्थी पुरुष जर म्हटलं तर 2300 एवढे क्वालिफाय झालेत आणि 3200 एवढे विद्यार्थी एसटी सोडता, ठीक आहे, एसटी कॅटेगरी सोडता अदर जर म्हटलं तर अदर कॅटेगरीचे यामध्ये एससी आणि अदर कॅटेगरी तर एवढे विद्यार्थी इथं धाव चाचणीसाठी क्वालिफाय झाले. म्हणजे इथं पेसामध्ये परंतु मध्ये आपल्याला एसटी महत्वाचा आहे, एसटी कॅटेगरीचे विद्यार्थी, आणि एसटी मध्ये इथं पेसा नॉन पेसा सर्व 4800 आणि इथं अदर कॅटेगरीचे 3200 एवढं तुम्हाला समजून आलं धाव चाचणीसाठी टोटल किती विद्यार्थी इथं क्वालिफाय झाले. आता इथे खाली बघा तुम्हाला सर्व विद्यार्थी एकत्र दिलेत. महिलांचा जर विचार केला तर 2700 ऑल कॅटेगरीचा मी विचार करत आहोत, पुरुषांचा जर विचार केला तर 5300 ऑल कॅटेगरी, पेसा नॉन पेसा ऑल, ठीक आहे, ऑल विद्यार्थ्यांचा इथे विचार करत आहोत. आणि धाव चाचणीसाठी किती टोटल विद्यार्थी मग क्वालिफाय झालेत, एकूण 8000 विद्यार्थी इथं क्वालिफाय झालेत. नाशिक विभागाचं मी तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे, आता यावरतून तुम्हाला समजून आलं जागा किती आहे, जागा आहे तर आणि जागा 99 आहेत. तर विद्यार्थी किती क्वालिफाय झालेत, 8000 एवढे विद्यार्थी क्वालिफाय झालेत. म्हणजे आपल्याला एक अंदाज जरी मानला तर इथं 90 मुलांमागे एक विद्यार्थी सिलेक्ट होणार आहे, अशा प्रकारचा एक सरासरी आपण अंदाज इथं घेऊ शकता. ठीक आहे, हे तुम्हाला समजून आलं. परंतु आता यामध्ये पेसा नॉन पेसा या जागांनुसार किती आपल्याला कॉम्पिटिशन असणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे. ठीक आहे, आता हे ऑल कॅटेगरीचं झालं. आता चला पेसा नॉन पेसाचा आपण विचार करूया.
तर इथं बघा आपल्याला पेसा क्षेत्रातील जागांसाठी आलेले एकूण अर्ज, इथं मेल फिमेल दोन्हींचा मी तुम्हाला विचार करत आहोत, दोन्ही पण सांगत आहे. पेसा विभागासाठी यामध्ये नाशिक म्हणा नाही तर अहमदनगर म्हणा, दोन्ही विभागांसाठी दोन्ही जिल्ह्यांसाठी नाशिक व अहमदनगर पेसा विभागासाठी मुले व मुली, ठीक आहे, मुले व मुली दोन्हींचा आपण इथे विचार करत आहोत. टोटल जर म्हटलं तर 4800 एवढे अर्ज आलेले आहेत, ठीक आहे. आणि जर नॉन पेसा म्हणजेच इथे जे पण विद्यार्थी असतील तर इथे जर विचार केला तर आपल्याला 3200 एवढे अर्ज आलेत अशा प्रकारचं बघण्यासाठी भेटेल. आणि यांची टोटल जर केलं तर आपल्याला लगेच पुढे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. टोटल हे आपल्याला किती होते, 8000 टोटल होते. सांगितल्याप्रमाणे 8000 विद्यार्थ्यांना धाव चाचणी देता येणार आहे. हे तुम्हाला इथपर्यंत समजून आलं. आता तुम्हाला प्रत्येक जागांमागे कॉम्पिटिशन किती असणार आहे हे देखील सांगतो. पेसा विभागासाठी इथं मेल फिमेल दोन्हींचं सांगत आहे, पुरुष व महिला दोन्हींचं सांगत आहे. तर इथे बघा पेसा विभागासाठी जर विचार केला तर 4800 एवढे जे उमेदवार आहेत धाव चाचणीसाठी क्वालिफाय झालेत, पात्र झालेत. आणि त्यातील जर म्हटलं तर आता असा जर विचार केला तर एकूण जागा किती आहेत पेसाच्या, 54 जागा. सर्व यामध्ये आरक्षणानुसार महिला पुरुष सर्वांचं सांगत आहे. तर आपण जर म्हटलं तर एक जागासाठी 88 मुलांचं कॉम्पिटिशन असणार आहे, ठीक आहे. एक जागेसाठी 88 मुलांचं कॉम्पिटिशन असणार आहे. नाशिक विभागामध्ये आपल्याला पेसासाठी सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये कॉम्पिटिशन बघण्यासाठी भेटलेलं आहे. आणि इतर जर म्हटलं तर यामध्ये SC झालं आणि इतर EWS वगैरे झालं तर या सर्व अदर कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी जर म्हटलं तर 3200 एवढे उमेदवार धाव चाचणीसाठी पात्र झालेत. आणि त्यानुसार जर विचार केला तर 41 जागा आहे, म्हणजे एक जागेसाठी 78 एवढं कॉम्पिटिशन असणार आहे. म्हणजे पेसासाठी इथं जास्त कॉम्पिटिशन असणार आहे नाशिक विभागामध्ये, हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. इथपर्यंत तुम्हाला सविस्तर माहिती समजून आली, कॉम्पिटिशन किती आहे पेसा आणि नॉन पेसाचं हे तुम्हाला सर्व काही समजून आलं, ठीक आहे. आता यावरतून बघा, आता सर्व मार्कांचा आपण बघूया. इथं महिलांचे ऑल कॅटेगरीचे मार्क दिले, सर्व विद्यार्थिनींचे एकूण मार्क किती येते ते मी तुम्हाला ऍव्हरेज इथं मार्क दिले. तर इथे बघा आपल्याला 90 पासून 114 पर्यंत, हायेस्ट 114च आहे, तर 90 ते 114 पर्यंत मार्क किती विद्यार्थिनींना मिळाले हे महिलांचं सांगत आहे, ठीक आहे. एकूण विद्यार्थिनी आहेत 164, हे नाशिक विभागाचं सांगत आहे, ऑल कॅटेगरी फिमेलचं मी तुम्हाला सांगत आहे. तर यामध्ये किती महिला आहेत, 164 महिला. इथं 70 ते 88 पर्यंत 1061 एवढ्या महिला आहेत. किती, 1061 एवढ्या महिला आहेत. त्यानंतर एवढ्या मार्कमध्ये 60 ते 68 यामध्ये 926 एवढ्या महिला आहेत, ठीक आहे, 926 झालं. त्यानंतर इथं 54 ते 58 यामध्ये 575 एवढ्या महिला आहेत, ठीक आहे. हे तुम्हाला समजून आलं. आणि टोटल महिला किती आहे ऑल कॅटेगरीचा जर विचार केला तर 8000 पैकी जर विचार केला तर 2726 एवढ्या ऑल कॅटेगरीच्या इथं महिला आपल्याला बघण्यासाठी भेटतील धाव चाचणीसाठी. इथपर्यंत तुम्हाला समजून आलं, एवढ्या डिटेलमध्ये आपण इथं माहिती काढलेली आहे.
तर चला, हे तुम्हाला महिलांचं समजून आलं. आता पुरुषांचं त्याच प्रकारे आपण विचार करूया आणि त्यानंतर थोडक्यात कट ऑफ विषयी आपण बोलूया. तर इथे बघा सर्व विद्यार्थ्यांचे एकूण मार्क इथे दिले, तर इथं पुरुष उमेदवारांचं इथे सांगत आहे. टोटल तुम्हाला सांगितलं इथं 2726 महिला क्वालिफाय झाल्यात आणि जर विचार केला तर 5334 एवढे उमेदवार धाव चाचणीसाठी क्वालिफाय झालेत 8000 पैकी. ठीक आहे, अशा प्रकारचं हे काय पुरुष आणि ह्या काय महिला, इथपर्यंत तुम्हाला समजून आलं. आता जर विचार केला तर पुरुषांना थोडे जास्त मार्क आहे. ठीक आहे, पुरुष उमेदवारांना थोडे जास्त मार्क आहे. यामध्ये 90 ते 114, 114 नाही इथे 112 असायला पाहिजे कारण हायेस्ट इथे 112 आहे. 90 ते 112 पर्यंत जर म्हटलं तर 567 विद्यार्थी. ठीक आहे, आणि इथे या दरम्यानमध्ये खूप जास्त विद्यार्थी 70 ते 88च्या दरम्यानमध्ये जर सरासरी विचार केला तर 2386 एवढे उमेदवार आहे. त्यामुळे इथे cut off हायेस्ट लागण्याचा जास्त इथे चान्स असणार आहे. ठीक आहे, cut off इथं हायेस्ट लागण्याचा जास्त चान्सेस असणार आहे. इथं ऑल कॅटेगरीचा पेसा नॉन पेसा सर्व आपण इथे विचार करत आहोत पुरुष उमेदवारांचा, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. 60 ते 68 मध्ये जर विचार केला तर जवळपास 1548 एवढे उमेदवार आहे. त्यानंतर पुढे जर विचार केला तर इथे 54 ते 58 इथे एकूण किती आहे 833 आणि टोटल जर म्हटलं तर ऑल कॅटेगरीचे पेसा नॉन पेसा 5334 एवढे उमेदवार आपल्याला बघण्यासाठी भेटले. हे सर्व काही कॅल्क्युलेशन तुम्हाला समजून आलं. ठीक आहे, पुन्हा एकदा तुम्हाला थोडक्यात सांगतो, त्यानंतर cut off कडे आपण जाऊया. इथे आपण एकूण जागा बघितल्या, एकूण जागानुसार पेसासाठी किती अर्ज आले, त्यासोबत अदर कॅटेगरीसाठी किती अर्ज आले ते आपण बघितलं, एकूण जागा किती ते बघितलं. यामध्ये जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फिजिकल मेजरमेंटसाठी किती विद्यार्थी क्वालिफाय झाले होते ते आपण बघितलं थोडक्यात. त्यातील धाव चाचणीसाठी किती कट झाले ते आपण बघितलं. यामध्ये एक गोष्ट राहिली आपली, यामध्ये बघा इथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी इथं किती विद्यार्थी इथं बोलवले होते टोटल, इथं आपल्याला 11,091. ठीक आहे, आणि यातील जर म्हटलं तर यातील आपले किती विद्यार्थी पुढे आलेत 8,000. ठीक आहे, म्हणजे इथे विद्यार्थी किती कट झाले टोटल जर विचार केला सरासरी तर इथं 3,000 जे विद्यार्थी इथे डिस्क्वालिफाय किंवा गैरहजर असतील जे पण असेल त्यानुसार इथं कट झालेत. म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फिजिकल मेजरमेंट मध्ये जर विचार केला तर नाशिक विभागातील 3000 विद्यार्थी कट झालेले आहेत. इथे तुम्हाला हे एक गोष्ट नवीन कळाली असेल. ठीक आहे, चला पुढे पुढे आपण पेसा नॉन पेसाचे यांचे जे विद्यार्थ्यांची संख्या आहे ते बघितली. त्यानंतर ST category all आपण बघितलं. त्यानंतर SC आणि अदर कॅटेगरीचा आपण टोटल कॅटेगरीनुसार किती आपल्याला तिथं अर्ज आले ते बघितलं. त्यानुसार जर विचार केला तर धाव चाचणीसाठी पात्र किती झाले ते बघितलं. पेसा क्षेत्रातील मेल फिमेल बघितलं. ठीक आहे, नॉन पेसाचं बघितलं. त्यानंतर आपण एका पेसा क्षेत्रासाठी एका जागेसाठी कॉम्पिटिशन किती आहे ते बघितलं. आणि त्यानंतर पुढे जर विचार केला तर आपण सर्व विद्यार्थ्यांचे टोटल मार्क इथे बघितले महिला व पुरुषांचे. ठीक आहे, हे तुम्हाला अशा प्रकारचं इथपर्यंत समजून आलं. तर तुम्हाला कसं जरी म्हटलं तर नाशिक विभागासाठी पेसा नॉन पेसा सर्वांसाठी जो cut off आहे नक्कीच हायेस्ट लागणार आहे. ठीक आहे, इथे थोडा हाय cut off लागण्याची दाट शक्यता असणार आहे. त्यानुसारच आपण यावरती सविस्तर चर्चा करूया. ठीक आहे, तर त्यासाठी पुन्हा एकदा नाशिक विभागाचं जे पण PDF आहे ऑफिशियल ते मी इथं ओपन करतो, जेणेकरून आपल्याला डिटेलमध्ये इथं माहिती बघता येईल. तर बघा हे नाशिक विभागाचं इथं जागांनुसार PDF आहे. आता तुम्हाला समजून आलं एका जागासाठी टोटल जर म्हटलं तर जवळपास इथं आपण यानुसार जर विचार केला पेसा नॉन पेसा, सर्वप्रथम आपण नॉन पेसा पेसाचा बघूया, ठीक आहे, आणि त्यानंतर नॉन पेसाचा बघूया. तर इथं आपल्याला एका जागासाठी किती उमेदवार असणार आहे पेसा विभागासाठी, पुरुष व महिला दोन्हींचं जर कॅल्क्युलेशन केलं तर एका जागेसाठी 88 आणि 78, ठीक आहे. तर 88 वाल्यांचं आपण बघूया, म्हणजे पेसाचं सर्वप्रथम आपण बघूया. तर इथे बघा आपल्याला पेसाच्या जागा कुठे कुठे इथे आपण बघूया. तर सर्वप्रथम इथे खाली येऊया, ठीक आहे, पेसा आणि अदर ST कॅटेगरीचे विद्यार्थी. तर यामध्ये बघा इथे आपल्याला ST चे इथे 16 जागा आहेत, एकूण किती जागा आहेत या 16 झाल्या. त्यानंतर इथे 14 जागा आहे, ठीक आहे, या 14 जागा इथे 14 नव्हे इथे 47 जागा आहे ST च्या टोटल, इथे 47 जागा झाल्या आणि खाली अजून 11 जागा झाल्या. एवढ्या ST कॅटेगरीच्या इथं आपल्याला जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. आता यानुसार जर म्हटलं तर आपल्याला हा cut off काढायचा आहे. टोटल जर म्हटलं तर ST च्या थोड्या जागा जास्त आहेत आपल्याला बघण्यासाठी भेटले, परंतु इथं फॉर्म सुद्धा इथे जास्त आलेत. पेसामध्ये नॉन पेसामध्ये सुद्धा इथे जागा आपल्याला बघण्यासाठी भेटल्यात 16 जागा आणि पेसामध्ये 47. नाशिक विभागामध्ये चांगल्या जागा आहे, अहमदनगर विभागामध्ये कमी जागा आहे, अहमदनगरमध्ये 11 जागा आहे, ठीक आहे, पेसा विभागाच्या. हे तुम्हाला इथे समजून आलं. त्यानुसार आपण थोडक्यात आता cut off मांडण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम पेसाचा बघूया आणि त्यानंतर आपण नॉन पेसाचा इथे बघूया, ठीक आहे. तर बघा इथे पेसा विभागाचा आपण सर्वप्रथम cut off बघून घेऊया, त्यानंतर नॉन पेसाचा आपण सविस्तर विचार करणारच आहोत. तर इथं पेसा विभाग दिलाय. एक जर म्हटलं तर एका जागेसाठी किती कॉम्पिटिशन आहे, 88 एवढ्या विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन आहे, महिला म्हणा की पुरुष म्हणा दोन्हींचं आपण एकत्रित इथं कॅल्क्युलेट केलंय. तर पुरुषांचा माझा अंदाजानुसार, ठीक आहे, माझ्या अंदाजानुसार आता पुरुषांचं जर म्हटलं तर अहमदनगर, ठीक आहे, अहमदनगर या ठिकाणी एकच जागा आहे पुरुषांसाठी सर्वसाधारण म्हणजे, तर तिथे cut off नक्कीच 160 प्लस जाणार, 160 प्लस तिथे cut off जाणार अहमदनगर पेसा या विद्यार्थ्यांचा, ठीक आहे. आणि जर म्हटलं तर अदर सर्व कॅटेगरीचा विचार केला तर तरी त्यांचा 160 पर्यंत पुरुषांचा आरामशीर cut off जाईल. जर सेफ स्कोअर म्हटलं ना तुम्हाला 100% सिलेक्शन होण्यासाठी स्कोअर किती असायला पाहिजे, तर ते एक माझ्या अंदाजानुसार मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला जर 160 टोटल होत असेल ना लेखी प्लस ग्राउंड, तर पुरुषांचं इथं पेसामध्ये इथं सिलेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असणार आहे, ठीक आहे, 160. महिलांचा जर विचार केला तर 140 पकडा, त्यानंतर भूकंपग्रस्ताचं जर म्हटलं तर 135 पकडा, 35 किंवा आपण 134 पकडा इथे, ठीक आहे. त्यानंतर इथे सुद्धा जर म्हटलं तर 100 प्रकल्पग्रस्ताचं थोडं कमीच आहे, भूकंपग्रस्ताची शक्यता जागा पण कमी आहे, तर इथे अजून थोडं कमी लागेल. इथे 130 पकडा, इथे 130 पकडा, इथे पण 130 पकडा. त्यानंतर इथं रोजंदारी मजूर इथे 120 पकडले तरी चालतील, कारण यांची संख्या खूप कमी आहे. होमगार्डचा 100 जर म्हटलं तर 130 पकडा इथे, आणि अनाथांचा सुद्धा 130 पकडा. हा तुमच्यासाठी सेफ स्कोर असणार आहे. हा मी सेफ स्कोर दिला पेसा विभागासाठी ऑल कॅटेगरी मेल फिमेल यांच्यासाठी. आता इथं मेलचा इथं दिलाय इथं फिमेलचा तुम्हाला बघण्यासाठी भेटेल 140चा. हा एक माझा अंदाज अशा प्रकारचा इथे मी मांडलेला आहे. हा हायेस्ट कट ऑफ असणार आहे. यापेक्षाही विद्यार्थ्यांना जास्त मार्क मिळाले पेसामध्ये जर म्हटलं तर माझ्या एक ओळखीचा विद्यार्थी त्याला आरामशीर 170 प्लस त्याचे मार्क जातात. ठीक आहे, तर त्याचा इथं कट ऑफ इथं जास्त लागण्याची शक्यता असणार आहे. परंतु तुमच्यासाठी अदर जागांसाठी जर विचार केला तर 160 पर्यंत जो स्कोअर आहे तो सेफ असणार आहे. ठीक आहे, हे तुम्हाला समजलं हायेस्ट स्कोअर किती असायला पाहिजे आणि यापेक्षा कमी स्कोअर होत असेल तर तो किती असायला पाहिजे ते देखील मी तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुम्हाला एवढ्यापर्यंत जरी मार्क असतील तरी तुमचं सिलेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असणार आहे. आणि हा जो स्कोअर दिलाय हा जर होत असेल तर तुमचं माझ्या अंदाजानुसार 100% इथं चान्सेस असणार आहे सिलेक्शन होण्याचं. ठीक आहे, हे तुम्हाला इथं समजून आलं. तर चला आता कमीत कमी किती असायला पाहिजे. ठीक आहे, कमीत कमी जर म्हटलं तर पेसाचं जरी म्हटलं तर आपल्याला 88 विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी सिलेक्ट केला जाणार आहे. म्हणजे हमखास जर म्हटलं तर पुरुष उमेदवारांसाठी कमीत कमी, ठीक आहे, खूपच कमी तुम्हाला सांगत आहे, इथे 135 प्लसच आपल्याला मार्क पाहिजे. 130 पकडून झाला तसं काय प्रॉब्लेम नाही, परंतु माझ्या एक अंदाजानुसार 135-36 प्लसच तुम्हाला इथे मार्क पाहिजे पेसा विभागासाठी. ठीक आहे, पुरुषांचं मी तुम्हाला सांगत आहे. महिलांचं जर म्हटलं तर 120 प्लस तुम्हाला मार्क पाहिजे. इथे जर विचार केला तर 110 प्लस तुम्हाला मार्क पाहिजे, इथे 110 प्लस तुम्हाला मार्क पाहिजे, इथे देखील 110 प्लस तुम्हाला मार्क पाहिजे, इथे 100 प्लस तुम्हाला मार्क पाहिजे, इथे 110, त्यानंतर इथे सुद्धा 110 मार्क तुम्हाला यापेक्षा जास्त मार्क पाहिजे. ठीक आहे, यापेक्षा जास्त मार्क असतील तर तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस असणार आहे माझ्या अंदाजानुसार, आणि यामध्ये असेल तर तुमचं 100% इथे सिलेक्शन होऊ शकतं, एक माझा असा एक अंदाज आहे. ठीक आहे, हे तुम्हाला समजून आलं पेसा विभागाचं. चला आता नॉन पेसाचं आपण इतर विभागांचं इथे जाणून घेऊया. तर इथे सर्वसाधारण जर म्हटलं तर नॉन पेसासाठी जर म्हटलं तर इथं 78 एका म्हणजे एका जागासाठी किती कॉम्पिटिशन आहे, 78 विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन आहे इतर विद्यार्थ्यांचं. ठीक आहे, यामध्ये SC आणि EWS बाकी विद्यार्थी आहेत. तर यांचा जर विचार केला तर सर्वसाधारण पुरुषांचा जर cut off म्हटलं तर माझ्या एका अंदाजानुसार यांचा cut off थोडा कमी लागेल. ठीक आहे, जरी तुमचं 156 जरी होत असेल तरी तुमचं इथे सिलेक्शन होण्याचे चान्सेस असणार आहे. इथं तुमचा सेफ स्कोर किती असणार आहे 156. महिलांचा जर विचार केला तर 136, त्यानंतर भूकंपग्रस्त 120, इथे 120, त्यानंतर इथे सुद्धा 120, त्यानंतर इथे जर विचार केला तर 130, इथे जर विचार केला तर 130, अनाथांसाठी जर विचार केला तर 120. हा तुमच्यासाठी सेफ स्कोर असणार आहे अदर कॅटेगरीचा. फक्त यामध्ये जे पण उमेदवार असतील, कारण यामध्ये पण जास्त SC आणि EWS चे विद्यार्थी, त्यामुळे यांचा सुद्धा cut off थोडा कमी लागणार आहे, एक माझा अंदाज आहे. ठीक आहे, आता यामध्ये जर म्हटलं तर हा तुमच्यासाठी सेफ स्कोर असणार आहे, हा मी तुम्हाला दिला. आता त्यासोबत तुम्हाला कमीत कमी किती मार्क असायला पाहिजे, जास्तीत जास्त तर मी तुम्हाला सांगितलंय एवढे मार्क असतील किंवा यापेक्षा जास्त तुमचा स्कोर होत असेल या आरक्षणानुसार, मेल फिमेल दोन्हींचं मी तुम्हाला सांगितलंय, तर तुमचं इथे सिलेक्शन होऊ शकतं. परंतु तुम्हाला हायेस्ट मार्क तुम्हाला सांगितलं, आता लोवेस्ट मार्क कितीपर्यंत असेल तरी तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. एक अंदाज मी तुम्हाला सांगतो, इथं सर्वसाधारण पुरुषांचं जर म्हटलं तर 140 प्लसच त्याला मार्क पाहिजे. पुढे जर विचार केला तर महिला आरक्षणानुसार विचार केला तर 120 प्लसच तिला मार्क पाहिजे. ठीक आहे, जेणेकरून तुमचं इथं सेफ स्कोर मध्ये येईल. त्यानंतर इथे जर विचार केला तर 116, ठीक आहे, 116 घेऊया, त्यानंतर इथं जर विचार केला तर इथं प्रकल्पग्रस्त देखील संख्या कमी आहे. इथं इथं आपण आहे ना 110 पर्यंत घेऊ शकतो आणि इथं जर म्हटलं तर 116 पर्यंत इथं घेऊ शकतो. ठीक आहे, अशा प्रकारचं इथं आपण धरून चला. त्यानंतर अंशकालीन जे पदवीधर कर्मचारी असतात त्यांचं जर म्हटलं तर 100 जरी पकडलं तरी चालेल. रोजंदारी मजूर इथं पण 100 पकडा, कारण यांची संख्या खूपच कमी आहे. होमगार्डचा जर विचार केला तर 110 पर्यंत पकडा आणि त्यानंतर अनाथांचं 100 पर्यंत पकडा. यापेक्षा जास्त मार्क होत आहे तुमचे लेखी प्लस ग्राउंडचं तर तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस असणार आहे इतर विभागांचा. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा नाशिक विभागाचा मी एक अंदाज मी इथं मांडून दिलेला आहे, कशा प्रकारचा इथं cut off लागू शकतो, कितीपर्यंत जाऊ शकतो, एक सरासरी अंदाज तुम्हाला इथं अशा प्रकारचा इथं मांडून दिलेला आहे. त्यासोबत मित्रांनो अजून जर म्हटलं तर आपण इतर सर्व जे पण विभाग आहेत त्यांचं सर्व cut off डिटेलमध्ये काढण्याचा प्रयत्न करणार आहे. आतापर्यंत 3 विभागांचे cut off झाले, परंतु आता पुढे माहिती देण्या अगोदर तुमच्यासाठी काय महत्वाची माहिती देत आहे. आपण ग्रामसेवक, ठीक आहे, यामध्ये बघा आपण ग्रामसेवक पद झालं, आरोग्य सेवक पद झालं, ठीक आहे, आणि त्यानंतर इतर आता जे आपण सरळ सेवा भरत्या चालू आहेत त्या सर्व पदभरतींच्या नोट्स काढलेल्या आहेत. ठीक आहे, सर्व पदभरतींच्या नोट्स काढलेल्या आहेत. जर तुम्हाला कोणत्याही पदाच्या नोट्स पाहिजे असेल तर तुम्हाला एक नंबर देतोय 9139643199. ठीक आहे, आपला अकॅडमीचा ऑफिशियल नंबर आहे. तर या नंबरवरती फक्त तुम्हाला काय करायचंय, व्हॉट्सअपवरती फक्त पदाचं नाव सांगायचंय आणि त्यानंतर कोणत्या पदाच्या नोट्स पाहिजे फक्त सांगायचं, या पदासाठी मला नोट्स पाहिजे. अतिशय कमी किमतीमध्ये सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील, अतिशय कमी किमतीमध्ये. ठीक आहे, त्याच्याविषयी तुम्हाला माहिती 5 ते 10 मिनिटात लगेच व्हॉट्सअपवरती सेंड केली जाईल. व्हॉट्सअपला हा नंबर सेव्ह करा, मेसेज करा, तुम्हाला कोणत्या पदाच्या नोट्स पाहिजे, सर्व काही नोट्स तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये व्हॉट्सअपवरती सेंड केल्या जातात, जेणेकरून तुम्ही झेरॉक्स घेऊ शकता. ठीक आहे, अशा प्रकारच्या आपण या नोट्स तयार केलेल्या आहेत. तर त्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर आता बाकीचं तुम्हाला काय करायचं आहे, आता मी आतापर्यंत 3 विभागांचे cut off देण्याचा प्रयत्न केलेला आहे डिटेलमध्ये रिसर्च करून. बघा मागील व्हिडिओमध्ये आपण इथं आपण पुढील जर म्हटलं तर मागील यवतमाळ जिल्ह्याचा बघितला, या व्हिडिओमध्ये नाशिक आणि या अगोदर अमरावती, 3 विभाग झाले. बाकीच्या सर्व विभागांचा आपण बघणारच आहोत. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहात ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय आणि तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं किंवा विभागाचं नाव सांगायचंय की पुढील विभाग जो व्हिडिओ असणार आहे कोणत्या विभागावरती तुम्हाला पाहिजे आहे, कोणत्या विभागाच्या cut off वरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, तर चला जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल तिला क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला.